नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. सरसंघचालक मोहन भागवत यांनी भाषण केलं. मोदींना मणिपूरच्या गंभीर परिस्थितीची आठवण करून दिली. यानंतर पुन्हा मणिपूर हिंसाचार चर्चेत आलाय. मणिपूरच्या जिरीबाम जिल्ह्यात नुकतीच एक घटना घडली. एका वृद्ध व्यक्तीच्या हत्येनंतर तिथे पुन्हा हिंसाचार उफाळून आलाय. एका समुदायाची 70हून अधिक घरं जाळण्यात आली आहेत. अतिरेक्यांनी दोन पोलीस चौक्याही जाळल्या. मणिपूरमध्ये मे 2023 पासून जातीय हिंसाचार सुरू आहे. डोंगराळ भागात राहणारे मेईटी आणि कुकी यांच्यातील जातीय संघर्ष सुरू आहे. यात 200हून अधिक लोकांना आपला जीव गमवावा लागलाय. मेईटी, मुस्लिम, नागा, कुकी आणि गैर मणिपुरी यासह विविध वांशिक रचना असलेला जिरीबाम जिल्हा तो आतापर्यंतच्या जातीय संघर्षापासून दूर होता. मात्र तिथंही ठिणगी पडली आहे. यासाठी कारणीभूत चार सिद्धांतांची चर्चा होते. जिनिव्हाच्या अंतर्गत विस्थापन मॉनिटरिंग सेंटरनं जारी केलेल्या अहवालानुसार 2023मध्ये दक्षिण आशियामध्ये 69,000 लोक विस्थापित झाले. यापैकी 97% म्हणजे 67,000 लोक असे होते ज्यांना मणिपूरमधील हिंसाचारामुळे घरं आणि सर्व काही सोडावं लागलं. 2018 नंतर पहिल्यांदाच भारतात हिंसाचारामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात विस्थापन झालं. मार्च 2023मध्ये मणिपूर उच्च न्यायालयानं केंद्र सरकारला अनुसूचित जमातीमध्ये मेईतेई समुदायाचा समावेश करण्यासाठी शिफारशी पाठवण्यास सांगितलं होतं. यानंतर कुकी समाजानं राज्यातील पहाडी जिल्ह्यात विरोध सुरू केला. या विषयावर बोलताना तज्ज्ञ अमेरिकन स्ट्रॅटेजिस्ट आणि लेखक जोनाथन गॉटशॉल यांचे संदर्भ देतात. गॉटशॉल यांनी त्यांच्या Explaining War Time Rape: The Journal of Sex Research या पुस्तकात महत्वाची निरीक्षणं नोंदवली आहेत. सोबतच सुझान ब्राऊन मिलर यांनी त्यांच्या अगेन्स्ट our will या पुस्तकात ही एक थेरी मांडली आहे. जातीय संघर्ष, युद्ध किंवा जातीय दंगलीमध्ये पुरुषांना मारणं आणि महिलांवर बलात्कार करणं किंवा गुलाम करणं अशा घटना घडतात, अशी ही थेरी आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.